तर मंडळी आपल्याकडे आले तर आपल्याला भेटायला ह्या ताई आणि ह्यांचं सगळं कुटुंब आलंय. नमस्कार.
नमस्कार.
बर, ह्यांची ओळख म्हणजे हे सांगोल्या हिंदू धर्म, हिंदू धर्माची संस्कृती आपली
या आता सांगोला आल्यावर तुम्हीच. संस्कृती.
ही करावं लागतं आणि ह्याच्याशिवाय शोभा पण नाही.
त्याशिवाय पण शोभा नाही, राहू दे की, शोभा पण नाही आणि दादा गोडी पण नाही. ही संस्कृती जोपासली पाहिजे.
हाय का नाही, खरं आहे का नाही?
नाही, आपल्याला जमत नाही.
निराकार परमेश्वर, सबको प्यार भरी शुभकामनाएं.
हा. आवाज चढला.
हाय.
हाय दुसरं आणून अजून लावू एक तिथं.
हिथं समोर लाव शिवबाबा, भूतांना प्रवेश नाही.
बरं. हा. हा.
लोखंडाला चिटकतं का नाही कोणास ठाऊक.
चिटकन तिकडे काय नाही.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर आलो घरी आणि जेवण केलं. पहिल्यांदा जेवण केलं नव्हतं. आता आपल्याला गहू गोळा करायचा आहे. आज गहू करायचा आहे कारण गहू काही आबाळ यायला लागले. ह्याच्या आधी आपलं झालं पाहिजे. गायींना बुसकाट हे ठेवू आता. त्यांनी ठेवले का विचारू, ठेवलं असलं तर राहू द्या, पण नसलं ठेवलं तर ठेवू. आणि गहू गोळा करून मशीन जोडायची. ट्रॅक्टर इकडं आहे, मशीन जोडू आणि चालू करू. तर मंडळी आपल्याकडे आले तर आपल्याला भेटायला ह्या ताई आणि ह्यांचं सगळं कुटुंब आलंय. नमस्कार.
नमस्कार.
बर, ह्यांची ओळख म्हणजे हे सांगोल्या ज- हे हां आलेगाव.
आलेगाव, सांगोलामध्ये आलेगाव. हं.
म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलीच की.
तर विशेष सांगायचं म्हणजे ह्यांचं चॅनेल आहे. एक ताई नाव सांगा तुमच्या चॅनेलचं.
सई सौम्या सिस्टर्स. बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच जणांना माहित नाही.
हां, माहीत पण असेल बऱ्याच जणांना, पण मी कधी आता तुम्हाला सांगू का, मी कधी असं जास्त चॅनेल म्हणजे यूट्यूबवर हे नसतो, माझी मला कामं लय असते ती. पण इथून पुढं त्यांचे व्हिडिओ बघत जाईल मी बी.
<laughs> बघत जावा ना.
<laughs> हे पण शेती ही करतात, बरं
हो.
हा हा.
वाटलं शेती ही म्हणजे असं आहे. आता आपली बी शेती आहे सगळ्यांची.
हां.
तर काय काय आता राहणार तुमच्या?
आता शेतामध्ये बघा सध्या मका आहे, परत एकदा तुरी धरलेल्या त्या तुरी आहेत, लसूण आहे, थोडाफार कांदा आहे आणि सध्या तर इतकंच आहे बघा.
हम्म. हां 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 हां. तर हे पण आहेत, शेती बी करते व्यवस्थित.
हो. हो, हो.
आधी पुण्याला होते तुम्ही,
हा, पुण्याला होतो आधी.
हो, पुण्याला.
परत तुम्हाला शेतीची ओढ लागली,
हा.
ओढ लागली परत शेती.
परत शेतीकडे आला.
हां.
तर कसं असतं, मातीची ओढ असते माणसांना आणि माणसं शेवट नंतर हिथंच येतात. आता बरेच जणांचं रिटायर लोकांचं तर प्लॅनिंगच असतं की बाबा आपलं नोकरी संपली की आपण नंतर गावाकडे जायचं आणि शेती करत बसायचं.
हम्म.
तर असं असतं शेती म्हणजे कसं आहे तुम्हाला कळलं असेल का, अनुभव आला असेल का?
हो, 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 हो. हो, हो, हो.
लय अनुभव आहे.
<laughs> शेतीचा असंच आहे, शेती म्हणलं की लय कष्ट करावं लागतं आणि शेतीत माणसाला अनुभव लय येतात.
अनुभव येतात.
लय येते ते.
हा, आर्थिक आर्थिक चणचण लय भासते.
भरपूर अनुभव. भरपूर, भरपूर.
वारं कावदान आलं, ऊन आलं, पाऊस आला,
सगळं, सगळं, सगळं. हो.
शारीरिक कष्ट आलं.
नुकसानी आल्या, हे सगळं कष्ट कष्ट तर जाऊ द्या, आमचं म्हणजे आमची हाडं सगळी बुगा झाली कष्ट करून
हं.
भोगा नाही,
करून.
<laughs>
खरंच भोगा होते ते.
हा, असं आहे त्याचं.
खूप भोगा होते तर काय करायचं.
चला, हिंदू धर्म, हिंदू धर्माची संस्कृती आपली
या आता सांगोला आल्यावर तुम्हीच. संस्कृती.
ही करावं लागतं आणि ह्याच्याशिवाय शोभा पण नाही.
त्याशिवाय आपण शोभा नाही राहू दे की शोभा पण नाही आणि दादा गोडी पण नाही.
<laughs> हाय का नाही, खरं आहे का नाही?
ही संस्कृती जोपासली पाहिजे माहितीये का?
हां
नाही मग काय, ते तर खरं आहे ना.
हा, हे तर खरंय सध्या.
चाल, होय होय होय.
चला येऊ द्या. हा.
हा ह्यांची गाडी आली नाही, लांब लावली तिकडं, कारण रस्ता आपला जरा थोडा खराब आहे. काय ही शेत आपलं नाही, ही शेजाऱ्याचं आहे.
शेत शेत हे गहू आहे ना दादांचा आहे.
हा हा ही आपलं हिथनं रस्त्याच्या इकडं.
मला वाटतं हे पण तुमचं असणार आहे, तुरी वगैरे.
हा ही सगळं पूर्ण ही ती तिकडची रान आहे का, ती यल आहे का तसा, ती यल ती आपलाच आहे.
हा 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 हा
हा ही हिथनं इकडं राहणं चांगली आहे, ती हिथनं इकडं खराब आहे ती राहणं, चोपा नाही जरा.
हा हा. छान आहे शेत दादा.
हा धन्यवाद. <laughs> होय होय होय, ओके.
ओके, चला येऊ द्या.
चला आपल्याला आता गहू करायचा आहे. उशीर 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 झाला. काढा कागद नीट नीट नीट, वडा तिकडं डायरेक्ट. थांबा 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 थांबा, हां वडा वडा वडा, बस. आता फक्त का नाही ह्या कडने फक्त भरायला चालू करायचं जरा, कडने भरायला चालू करायचं.
हा
घेतलं का ह्यांना टाकलं का अर्धा अर्धा कॅरेट ठेवलं ना
काहीच नाही ना. ठेवलंय ठेवलंय ठेवलंय.
खायला ह्यांना. चला चला आता हातरू कागद गोळा करू आणि मशीन चालूच करू. पिंजरी ती कुठली लावली तुरीला, ज्वारीचीच पिंजरी आहे ना का, पण चाळण बदलावं लागेल, फक्त चाळण बदलावं लागेल.
तुरीला बहुत हा ज्वारीचीच आहे.
ज्वारीची चाळण लावावं लागते, ज्वारी गव्हाला एकच चाळण आहे, तुरीला वेगळे. आपले तुरीची चाळण आहे तर ते चाळण बदलावं लागेल. आता काय होतंय कोणास ठाऊकडे, नाही तर मग आता गोळा करून सकाळ करू, दुसरा इलाज नाही. वारं बघ कसं आहे आपल्याला मशीन लावायला.
बापू बघ रे वारा कसं आहे.
कुठल्या? पश्चिमेकडून पूर्वेकडं. बरं, पश्चिमेकडून पूर्वेकडं आपलं फंगळाला म्हणजे आपल्याला मशीन इकडून आणावं लागून इकडं, नाही तर रिवर्स घालावं लागेल ह्याच्यात. रिवर्स जवळ येईल का?
आता ते तुमचं काम आहे गडे, बघा कसं करायचं.
बरं ही तर काढा एवढं, हे ती ही मधली वळ सगळं इकडं ठेवा. चला
<laughs> मला हसू येत या. पाचची घेतली आज बापू दादाने, आज पाचची घेतली या.
बापू चाळण आण आपली घेतली का कशामुळं?
हा <laughs> मशीन लावाय तास गेला.
तास गेला म्हणजे ती रिवर्स नीट यायला जमाना नाही. ही इकडे इकडे कलतं लगेच, ॲक्युरेट त्या बोधात ना आणायचे. आणि जागा तर एवढुली त्या एवढुल्या जागेत बसवायची. तुला वाटतं तसं पण ते सोपं नसतं.
बापू इकडे ये की अरे तू इकडे इकडे थांब.
काय
दादाने आज पाचची घेतली का नाही मला सांग, बोल की. का र
पहिलं पाचशे मिळायची, आता पाचशे मिळत नाही.
आपण नाव तर आहे की पाचची,
आता पन्नासची, कमीत कमी पन्नासची घ्यावी लागते.
पन्नासची नाही पाचची नाव तर आहे की.
होय चायनी कुठं आणायची? हा चालेल नाही बरं राहू दे. बरं ग ग- ही क- गोळा करायचं का आधी, काय डायरेक्ट करायला चालू करू? खान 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 खान.
मी वरी उभा राहते, तुम्ही गोळा करा.
हा चालतंय, आम्ही देतो सगळेजण. हा हा चालतंय, चल.
हा चालतंय का रे? बरं शर्ट घालून या फक्त लांब ह्याचं, तुम्ही सुद्धा लांब ह्याचं घालावं लागेल.
होय होय.
चला मग.
तुला बांधलंय का रे?
हां, ते आलते ना आपल्याकडं, ती माणसं आलते आपल्याला भेटायला सांगोल्याची, त्यामुळे बांधले.
कोण?
डॉन
वांगी तर कसली भोपळाचे भोपळ आले ते त्याला वांग्याला.
वांग्याला नाही न्यायची असली तर आता पटकन, रोजच कुठवर खाते वांगी.
मग
टाका आणलं का नाही ह्यांना काय? गट्टूला डॉनला गट्टू
थांबा थांबा थांबा, मी टाकते.
गट्टूला सोडतो. ते त्याची आजी आली आणि ती वाट बघतय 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 बघतय, लका मला सोडा पटकन. अहो थांब रे,
तिकडे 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 ते लांब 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 दिस तुला दिस तुला.
असू दे काय, असू दे.
अरे भाकर खाऊ टाकून द्यायचा नाही, थांब.
डॉनला आधी, डॉनच्या तोंडात दे आधी. हा डॉन डॉन डॉन, हा मग गट्टू खावा. ती खाली सुद्धा ठेवणार नाही भाकर तोंडात गिळली. डॉनला डॉनला लय वेळ लागतो.
अजय वरण टाकून देते.
हं, तोंड तसं गाच जशी हात हात लागेल बरं का त्याचा आहे.
दोन्ही धरला होता एकदा माझा हात
हा
होय,
वरला. हा खरंच की.
गहू करायचा आहे आता.
आता कवा करायचं?
आता ती उशीर झाला का, आता काय करू ग बरं, आता बघू काय होईल ते होईल, करतो.
अरे मग आ- दिवसा करायचा का आता संध्याकाळी?
आता काय होईल ते होईल, करतो थोडा.
उद्या की लवकर करायचं सकाळी.
सकाळी पोरं नाही ते उगं कुठं घालणार आता.
उद्या सकाळ पोरं नाही ते उद्या, पोरं कशाचं येते चार वाजता.
पोर आल्यावर करायचं.
इकडं येते ती मग चार वाजता तिथनं येऊन त्यांची कपडे बदल सर पाचच वाजता त्याची.
बरं काय होईल ते होईल, करतो आता बघू.
मग पाण्या तिकडे आहे का बघा.
अरे मग सकाळपासून काय केलं सकाळपासून?
पंधरा नंबरचा पाना नाही काय? हाय की ती किती नंबरचा आहे? पंधरा नंबरचा लागतोय पाना,
सतरा तेरा सतराचा आहे, बारा तेरा नाही.
पंधराचा पाहिजे. ए चल की बापू. मला वाटतं आज काय गहू होत नाही आपला. आणि बघा एक सूर्यफूल बारीक आहे इथं, त्याच्यावर एक रागू येऊन बसलाय बघा उडाला. काय नाही, बियाला सुद्धा नाही, विषय संपला. आज काय गहू होत नाही असं वाटायला लागले मला. तर गहू आता उद्याच जाऊ दे. मशीन तर लावली, कागद हे हातरून ठेवलाय, चाळण बदलायची राहिली आहे, त्याला पकडा म्हणतोय, पकड्यानं काढायचं ते. आता गहू गोळा बी होणार नाही, होणार बी नाही, टाईम लागेल. तर उद्या चार वाजताच. या आबाळ बघूनच भ्या वाटते मला, पाऊस काय येणार नाही सोडा, मनात दुचकार राहतो ना.
तुम्हाला दिसना
होय, तिथं मधी लावला
अंधारात आहे ती.
काय
मी बी बघते अशी.
बाबाचा स्टिकर लावला रे दरवाजाला.
लावलं का?
हम्म मला इथलं दिसा नाही बघ की तू इथं बसून दिसतोय का?
आताच लावलंय मला म्हणते ते कुणी काढलाय. मला बी नाही दिसला पण बरं
अगं ती काढायला लागते त्यातली ती वरची.
हे काय हे निघले?
नाही, त्याच्यावरच बी काढते नाही.
नाही नाही, नाही ना,
बर
ओ खित बघ ते ह्याला गाडीला बघ.
काय
ती गाडीचं तसंच होतं.
काय लावलं का दरवाजाला लावलं काय?
स्टिकर स्टिकर ती
हा बाबाचं स्टिक
बाहेरच्या दरवाजाला तरी लावायचं, भूत पितं येत नाही, ते घुसत नाही ते आतमध्ये.
आतल्या काय बाहेरच्या
आतमधला दरवाजा दिसत नाही ना भूताच नाही.
भूत माणसाच्या मनात असते
भूत ही दरवाजा असा लावला का नाही, पहिल्यांदा भूत येणार आणि असं बघणार.
भूत.
आई पण अजून एक आणते म्हणा ऑफर.
हाय दुसरं आणून अजून लावू एक तिथं.
ही तर समोर लाव शिवबाबा, भूतांना प्रवेश नाही.
बरं हा हा
<laughs>
लोकांना चिटकतं का नाही म्हणून
चिटकन की त्याला काय नाही, दुसरं लावते अजून एक तिथं बाहेर आणून.
आणखीन काय?
ए बरं आज काय होत नाही मग ती चाळण काढाय तुला पकडा म्हणतोय, तू तसाच इथं बसलाय.
हा अरे माझा मोबाईल नीट करू द्या आधी.
आता तिघ जण म्हणते मला थांबवलं मला.
तनुला सांगायचं मग आता ती काय.
वोटिंग बा वोटिंग एक दोन तीन इथं म्हणते तू तिकडे एकटा बोलवत.
ही आईचा मोबाईल मला माझ्याच्यानं काय झाला नाही चालू, त्याला ईमेल I D टाकावं लागते, पासवर्ड टाकावं लागतोय.
त्याने डायरेक्ट नवीनच टाकला,
आणि आईला तिचा ईमेल I D माहीत नाही, पासवर्ड माहीत नाही. पासवर्ड ती काय करू शकतोय आपण, पण मग त्यांनी नवीनच टाकला. नवीनच टाकला का? जाऊ द्या का, आईचं कुठं चॅनल आहे यूट्यूबचं तेव्हा?
नवीनच टाकला.
होय
नाही बाबा, आमचं काही नाही नवीन तसलं आम्हाला तेवढं नग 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 मला नग तसलं काय नग तसलं नाही, आपल्याला जमत नाही.
ए तुला यूट्यूब चॅनल उघडायचं आहे का? शिवबाबा, शिवबाबाची माहिती द्यायची. निराकार परमेश्वर,
हा
<laughs> आवाज चढला.
सबको प्यार भरी शुभकामनाएं. <laughs>
माझी ऍक्टिंग करते.
शिरा करून म्हणलंय
पुण्यचा भात
बाई म्हणते मी नाही.
बाईच बोलली तरी का रे?
हो बोलली ए बाई बोल ग.
कधी?
आता बोलली.
काय पण कर.
काय पण खाव.
कॅमेरा बंद झाला.
हे बघ ऐका, काय पण धरा. हा पोट भरली
नाही.
मग काय पण म्हणजे काय?
आता बाई म्हणते म्हणल्यावर करा की फोन बाय. आता कोण माझं ऐकत नाही, कोण माझं ऐकत नाही. बाई म्हणते कर पण देत भात.
ती म्हणलीच नाही पण तूच म्हणतोय
होय बाय बोलली का बाई नाही खायचं आपण दोघं खाऊ, त्याला करून घेतो मी काहीतरी.
म्हणजे खायचंय कोणाला? ती म्हणाल कशाला, तिला जे आवडत नाही ती कशाला सांगाल?
बाई पुण्याचं भात आवडत नाही
नाही आवडत.
हम्म.
नाही
तुला काय करायचं का?
काय करायचं सांग? का का काय करायचं सांगतो.
मला असं आपल्याला ते
नाही नाही माझं काय नाही विषय ना, तुला काय करायचंय सांग.
मला फोडणीचा भात नाही पाहिजे, मला मसाले भात पाहिजे.
ओ मसाले भात आ
हम्म.
खरं सांग काय पाहिजे
मसाले भात.
कुबाड निघले कुबाड, नीट बसा मालक.
करून घे की
काय?
मसाले भात.
तू कर की मग.
मला फोडणीचा भात करायचा.
मग कर की, खा की, कशाला सांगतो आईला?
एक दोन आणि तिघांना फोडण्याचा भात पाहिजे, तुला एकटीला मसाले भात पाहिजे. वोटिंग कोणाकडे तिघांची तिघांची.
नाही.
माझं ऐकून घे, माझं ऐकून घे, माझं ऐकून घे, माझं ऐकून घे.
केली कधी वोटिंग केली? नाही ऐकून घ्यायचं मला.
मा
बडबड बडबड.
बरं आहे जेव ह्याला ऐकू येत नाही का?
ऐकू येत नाही मला काय.
आहे तू बोलू बोलू किती वरडा तिला ऐकू येत नाही. आपण पुण्याचा भात खाऊन घेऊ मस्त.
वोटिंग केलीच नाही पण.
ए आहे तुला काय पाहिजे?
मसाले भात.
द्या की. कोण ऐकतंय तुझं?
तिकडे म्हणते की, तिकडे आई म्हणते तुला कोण विचारतंय.
आहे सांग सांग की पुण्याचं भात का मसाला तुला काय पण.
मला काय पण. हम्म तुमचं वाक्य आहे रोजचं, तुमचं रोजचं वाक्य आहे ते आज मला पाहिजे.
ए काय येऊ पण काय द्यायचं आईला?
बाई त्याच्या खोड्या केलेल्या सांगायला लागली होती म्हणून मला ढकलून लावलं आणि तो का तिकडे दार लावून घेतले आणि तिकडे तिला कसं खोड्या करतोय.
हम्म. मी नाही काय बोलणार त्याला, तुझी तू सांभाळायची लेकरं सगळे.
मीच सांभाळत आले आजपर्यंत, आता तरी बघा.
आता ती त्याची उंची माझ्या एवढी झाली, त्याच्यामुळे मी काय बोलू नाही शकत त्याला.
हा काय सांगू,
अगं उगाचच येड्यासारखं करताय ते.
काय सांगायचं, काय करतोय सांग, काय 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 करतोय?
तिकडे गेले त्याला सांग. दिवसभर येड्यासारखं केलंय, मला डोकं दुखायला लागलं आता.
डोकं दुखायला लागलं.
मग येते ना असं येते असं मुंडकं हलून जातंय माझं.
पाहिजे का? ओ पाहिजे का?
अय
जा घाणेरडा.
तुला देणार मी नसतो.
कशाला विचारतो मग?
हा सुट्ट्यात लय सोसायला लागले आई.
सुट्ट्यात ना,
हम्म.
सुट्ट्यात लय सुट्टी.
आता उद्यापासून शाळा आहे.
शाळा असला ना काय होतं?
चांगली सर तिकडं अभ्यास नाही झाला की मग मार खातो.
कुठलं सर राहणार नाही पाहिजे.
राहणार गेला काय सांग.
कुठे सर गेलं?
म्हणजे चांगलं होतं ते
काय झालं? शाळा सोडून गेलं काय?
गेली.
मग काय ताप देत असेल शाळेत.
तुझ्या तापामुळे शाळा सोडून गेलं सर?
ओ ओ
त्याला सांगायचं उगा अभ्यास करू देत नाही मला.
आता काय करते?
बापू तुझी परीक्षा आहे.
आता काय चालू अभ्यास कर केव्हा गोष्टी दे.
अरे ते खाली उशाला घ्यायची असते रे, तोंडावर नसते. अय रताळ्या, खाली घ्यायची असते उशाला.
अगं तोंड दाखवायसारखं नाही तर काय दाखवायचं.
मग काय तुझं तुझंच की दाखव की मग.
आज आज चांगलं दाखवते का?
दाखव असं आ कर.
तू गेली की परत येड्यासारखं करतंय ते.
मग त्याला मग त्याला छडीच आणावं लागल.
येण्यासारखं करायला काय तुझ्यासारखं मूर्ख मूर्ख आहे का? मूर्ख
आहेस.
आहे का तो? आहे का बघ. आयो काय बोलली आई? काय बोलली?
छडी छडी आणावं लागल म्हणलंय मी.
ए छडी
मांड्या घासून मग गाल.
नग नग नग.
हा लाडा द्यायचं नाही, सांगितलेलं गप गुण गुमान ऐकायचं.
असं जरा शांत. हम्म. कर ग अभ्यास, चल.
चालू आहे जेवण, चालू आहे ते. जेवणामध्ये आहे आज फोडणीचा भात.
जेवायला उशीर झाला दुपारी त्याचा.
हम्म. मी मगाशी एक भाकर खाल्ली आणि भाजी होती दुपारचीच, ती दुपारची भाकर आणि मस्तपैकी थोडीशी वाळलेली भाकर अशी थोड कडक कडक तीच की कडक आलेली भाकर अशी शिळी भाकर म्हणायची त्याला.
कडक आलेली, वाळलेली नाही.
दुपारीच केली ती, दुपारी केली ती, पण आता शिळीच म्हणायचं तिला.
शिळी होती का हो?
पण ती अशी मस्त कडक कडक अशी चावून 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 खाल्ली. आणि भाकरचं कसा गुणधर्म आहे, तुम्ही भाकरीला जेवढं चावचाल तेवढं भाकर तुम्हाला गोड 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 लागणार, कारण की भाकरीमध्ये असतात पिष्टमय पदार्थ, थोडीशी साखर असते, ग्लुकोजचं प्रमाण असतं नैसर्गिक बरं का, त्याने तुमची शुगर वाढत नाही. पण अशा अफवा पसरवल्या त्या की भाकर खाल्ल्याने शुगर वाढते, हे साफ चुकीचं आहे. शुगरच्या माणसाला चपाती चालत नाही, लक्षात असू द्या, पण भाकर जरूर चालते.
शुगरच्या माणसाला चपातीच चालते हो, भाकर चालत नाही. ही आता सध्या दुनियेत चालू आहे.
ही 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 चालू आहे दुनियात, पण आयुर्वेदात तसं नाही.
दुनियेत चालू आहे म्हणला.
हं? चला असू द्या, असू द्या. झोप लागायला लागली, जांभळ्या यायला लागल्या. मित्रांनो चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.